Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
कर्जत तालुक्यातील किरवली गाव आजही पाण्यासाठी तहानलेलं आहे. पाली भुतवली धरण फक्त काही किलोमीटरवर, उल्हास आणि पेज नदी जवळ असूनही गावात पाण्याचा थेंब पोचत नाही. गेल्या 40 वर्षापासून ग्रामस्थ मातीचा बंधारा बांधतात, पण तो दरवर्षी वाहून जातो. जलजीवन मिशनसारख्या योजनांत कोट्यावधीचा खर्च दाखवला जातो, पण पाणी कागदावरच अडकलेले. स्थानिक पोलीस पाटील विवेक बडेकर आणि गावकरी स्वतःच्या मेहनतीने पाणी अडवण्याचा प्रयत्न करत असतात, पण ना नेते जागे ना अधिकारी. पाली भुतवली धरण आणि उल्हास नदीच्या सावलीत असलेले किरवली गाव आजही टँकरवर जगतं आणि शासन अजूनही उपाययोजनांच्या प्रतीक्षेत आहे. किरवली गावाला पाण्यासाठी वणवण करावी लागते. पावसाळा संपला की काही महिन्यानंतर दरवर्षी पाण्याची कमतरता भासते. त्यामुळे गावचे पोलीस पाटील आणि काही ग्रामस्थ मिळून दरवर्षी गावाशेजारी असलेल्या नैसर्गिक ओढ्याला मातीचा बंधारा बांधतात, पण बंधारा हा मातीचा असल्याने त्याची धूप होते, त्यामुळे पाणी साठत नाही. गावात असणाऱ्या बोरवेलचे देखील पाणी जाते. सदरील बाब लक्षात घेता ज्या ठिकाणी मातीचे बंधारे बांधले जात आहेत अशा ठिकाणी पाणी अडवण्यासाठी शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधी यांनी लक्ष घालून ठोस अशी उपाययोजना करावी, असे मत पोलीस पाटील विवेक बडेकर यांनी व्यक्त केले.
नमस्कार, मी विवेक रमण बडेकर, किरवली पोलीस पाटील. आज आपणास सांगू इच्छितो की पाणी हे जीवन आहे. त्याच पाणी समस्याची एक आज आपल्यासमोर एक इच्छा आणि एक खंत आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो की किरवली गावाच्या मागील डोंगर भागात पट्ट्यातून खूप मोठ्या प्रमाणात पावसाळी पाऊस पडतो व तो पाऊस पडल्यानंतर आत्ता पाहता तो पाऊस पडल्यानंतर खाली सरकन निघून जातो. तर मी गेले अनेक 4-5 वर्षापासून स्वतः व ग्रामस्थांच्या मदतीने ह्याच नाल्याला एक मातीचे बंधारे बांधण्याचा प्रयत्न करतो, परंतु ते बंधारे निष्फळ होऊन जातं, कारण की ते मातीचे असल्यामुळे ते पाणी खाली निघून जातं. तर मी शासनाला एक माझी एक विनंती आहे की आपण ह्याच जर नाल्याला जर छोटे छोटे जर सिमेंट कॉन्क्रीटचे बंधारे बांधले तर पाणी खूप मोठ्या प्रमाणात पाणी साठेल व गावामध्ये आजूबाजूच्या परिसराला व गावामध्ये जे बोरिंग आहेत त्यांना पाण्याचा एक निचरा एक भेटेल आणि जो फेब्रुवारीपासून जी पाण्याची टंचाई भासते ती थोडी प्रमाणात कुठल्या प्रमाणात ती कमी होऊ शकते. तर मग आपणास एक विनंती शासनाला विनंती करतो की या बंधाऱ्याला आपण या नाल्याला आपण छोटे छोटे बंधारे घालावं व पाणी अडवा व पाणी जिरवा व अशा अनेक प्रकारे योजना आपल्याकडे असतील, ती कुठली तरी योजना या नाल्याला जर राबवली तर चांगल्या प्रकारचा फायदा होऊ शकतो व पाणी टंचाईला जाण्यासाठी कमी प्रमाणात थोडंसं आपण आळा घालू शकतो. धन्यवाद.